नमस्कार, मी कल्याण घुले, P P R news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे चिचुंबे, तालुका पंढरपूर येथील जय भवानी नवरात्र मंडळ चिचुंबे या गावामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. रक्तदान म्हणजे एक श्रेष्ठ दान, त्या उक्तीप्रमाणे एक छोटंसं गाव आहे आणि या गावामध्ये रक्तदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि सर्व आरोग्य तपासणी ही या गावामध्ये चालू केलेली आहे. तरी आपण या गावातील तरुणांशी आपण सं- बोलणार आहे आणि एक तरुण ताई आपल्या समोर आहे. एक आर्मी जवानांच्या पत्नीने सुद्धा एक रक्तदान केलेलं आहे, तर आपण त्यांच्याकडूनच प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय सांगचाल तुम्ही, किती वेळा रक्तदान केले?
मी सेकंड टाइम रक्तदान केले. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. आपल्या रक्तामुळे एखाद्याचं आयुष्य जीवन घडतं, त्याच्यासाठी रक्तदान केलंच पाहिजे एकदा तरी.
आपल्यासोबत रक्तदान केलेले एक अ, व्यक्ती आहे, आपण त्यांच्या संगत बोलणार आहे. काय सांगताल, किती वेळ आहे आणि तुमच्या छोट्याशा गावामध्ये रक्तदानाचा उपक्रम घेतलेला आहे?
मी मारुती घुले, राहणार चिचुंबे, तालुका पंढरपूर. रक्तदान हे मी मंगळवेढ्यात सार्वजनिक शिवजयंती या टायमाला बऱ्याच वेळा करतोय. आज आमच्या गावात मला रक्तदान करण्याची मला संधी मिळाली, हे माझं भाग्य समजतो. जय भवानी तरुण मंडळ चिचुंबे या मंडळाने, म्हणजे आमच्या मंडळाने रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर हे पहिल्यांदाच ठेवलेलं आहे. लहान गाव असून पहिल्यांदाच ठेवलेलं आहे आणि रक्तदानाला एवढा मोठा प्रतिसाद आहे की भरपूर प्रतिसाद आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान, एखाद्याच्या अं, आपल्याला म्हणजे एखाद्याचा जीव सुद्धा वाचवू शकतो, त्यामुळे मी हे रक्तदान करीत आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत आरोग्य सेविका उ- सिद्धी उमरे आहेत आणि या छोट्याशा गावामध्ये आरोग्य तपासणी कसा प्रतिसाद आहे आपण त्यांच्याशी बोलणार आहे. नमस्ते.
नमस्कार.
काय प्रतिसाद आहे? गाव छोटा आहे, आरोग्याविषयी काय सांगचाल तुम्ही?
आता गावात अ, अनेक लोक आपल्या कामामुळे किंवा शेती करतात, बरेच अ, उद्योगामध्ये त्यांनी विसरून जातात आपल्या आरोग्याची तपासणी करणं. मग त्यासाठी एक छोटासा आजार पण आपण निदान करू शकतो इथं लवकरात लवकर आणि क- आजार वाढण्याच्या आधी आपण निदान केलं, योग्य ती ट्रीटमेंट घेत घेतली आणि सल्ला घेतला तर बराच फरक पडू शकतो आणि त्या आज- आजाराची आजाराची ट्रीटमेंट होऊ शकते.
हे तुमचे आरोग्य सेवा मोफत आहे का? तुम्ही काय फी घेता का? तुम्ही कुठल्या म्हणजे कुठल्या ह्याच्या म्हणजे आरोग्यावर कुठल्या विषयावर त- तपासणी करता, काय सांगचाल तुम्ही?
आता ही आरोग्य सेवा मोफत आहे आणि अ, मी काने हॉस्पिटल इथे आता सध्या वर्किंग आहे आणि मी ही आरोग्य सेवा अ, गावकऱ्यांची सेवा करण्यासाठी मोफत माझा वेळ काढून इथे आलेली आहे.
कोणते कोणते उपचारावर तुम्ही आरोग्य सेवा म्हणजे समस्या घेता?
स- अ, बायकांच्या, लेडीज लोकांच्या सर्व समस्या, तसंच अ, आपलं जनरल वीकनेस किंवा बाकी सगळ्या आरोग्य विषयाचे सर्व तपासण्या वगैरे मी त्यांना सुचवू शकते आणि बा- बाकी कुठे काय असेल ते सांगू शकते.
तुम्ही बोललात आमच्याबद्दल thank you.
आज जय भवानी तरुण मंडळ चिचुंब्याचे सर्व कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी आजी पदका पदाधिकारी आहेत, त्या सर्व लोकांनी रक्तदान केलेलं आहे. आज आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय सांगचाल तुम्ही, आज रक्तदान करायला लागलाय?
आम्ही प्रत्येक वर्षी दुसऱ्या गावी जाऊन रक्तदान करत होतो, पण ह्या वर्षी अध्यक्षांनी आपल्याच गावात घेतल्यामुळे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
तुमचं किती वर्ष आहे रक्तदान करण्याचं?
पाचवं वर्ष आहे, पाच पाचवी वेळ आहे रक्तदान करायला.
पाच वर्ष आहे. आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत. अध्यक्ष, काय सांगचाल तुम्ही, नऊ दिवसात काय कार्यक्रम घेतलं आणि तुम्ही इथून पुढच्या मंडळाला काय संदेश द्याल?
जय भवानी नवरात्र महोत्सव तरुण मंडळ चिचोंबे आमच्या मंडळात सव्वीसावे वर्ष आहे. पहिल्यांदाच आम्ही गावात रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर भरवले आणि रोज आमचे सांस्कृतिक कार्यक्रम चालूच आहेत. इथून पुढे असेच कार्यक्रम आम्ही चालू ठेवू. मंडळाची परंपरा कायम आम्ही ठेवू.
किती वर्ष आहे आणि कार्यक्रम कशा पद्धतीने चालू आहे, काय सांगचाल तुम्ही?
सव्वीसावं वर्ष आहे. कार्यक्रम अं, रोज व्यवस्थित आहे, चांगली माणसाचे प्रतिसाद आहे आणि आरतीलाही बरेच लोक येते, त्यामुळे ह्या वर्षी चांगलं नियोजन पोरांनी बनवल्याबद्दल, अध्यक्षाने ही चांगल्या रक्तदानाचं केल्याबद्दल चांगलं आहे या वर्षी प्रत्येक वर्षीपेक्षा.
तुम्ही रक्तदान केले आत्ताच आम्ही बघितलं, काय सांगचाल, काय त्रास झालाय का? इथून पुढे तरुणांना काय संदेश असेल तुमचा?
रक्तदान मी आज अ, ही तिसरी वेळ आहे. रक्तदान केल्यावर अंगातला थकवा ही पाक म्हणजे फ्रेश वाटल्यासारखं वाटतंय आणि रक्तदान केलेलं चांगलं आहे. आपल्यामुळे एखाद्या माणसाला अ, जीवदान मिळेल यासाठी मी रक्तदान केलेलं आहे.
आमच्यासोबत आमच्या गावचेच आहेत संजय घुले पाटील, हे पंढरपूर मधून आरोग्य सेवा देण्यासाठी त्यांनी एक टीम घेऊन आलेत. काय सांगचाल तुम्ही?
हे खरं तर जय भवानी नवरात्र महोत्सव या तरुण मुलांनी मंडळ बसवलेलं आहे. गेली सव्वीस वर्ष झालं अनेक चांगले उपक्रम हे मंडळ राबवत असतात, परंतु यावर्षी एक आगळा आणि वेगळा उपक्रम राबवलेला आहे. आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर सर्व तरुण मुलांनी घेतलेलं एक पुढाकार घेऊन सचिन घुले असेल, आमचे कल्याण घुले असेल, भाऊसाहेब घुले असेल, सर्व घुले कंपनी आहेत आणि इतर सर्व कार्यकर्ते यांनी एक आगळा वेगळा उपक्रम घेऊन एक समाजाला चांगला संदेश दिला आहे की आरोग्य आणि रक्तदान एक चांगलं कार्य करा, याविषयी चांगलं एवढंच मी सांगू शकतो.
तर तुमचं नाव सांगा आणि आज किती रक्तदान होईल आणि किती लोक आहेत, म्हणजे किती लोकांचा सहभाग आहे?
दिगंबर श्रीमंत घुले, जय भवानी तरुण मंडळातल्या सर्व सर्व भक्तांनी उत्कृष्ट पद्धतीने हा कार्यक्रम राबवलेला आहे. आतापर्यंत कमीत कमी वीस आतापर्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मंडळ लहान असलं तर कार्यक्रम भरपूर आहेत आणि हा कार्यक्रम व्यवस्थित पूर्ण पडावा आणि नवरत्नामध्ये प्रत्येक भक्तांनी असं सहकार्य लाभावं हीच विनंती.
रक्तदान हे श्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणे आज चिचुंबे येथे सर्व अ, तरुण मंडळाने रक्तदानाचा कार्यक्रम घेतला. असंच रक्तदान सर्व मंडळांनी घ्यावे आणि आपल्या ज्याला रक्ताची गरज आहे त्या लोकांना रक्तदान हे श्रेष्ठ दान म्हणून द्यावे. मंडळाने दुसरा एक उपक्रम राबवलाय म्हणजे सर्व रोग निदान शिबिर. ज्या महिलांना पंढरपुरामध्ये जाऊन आपलं अ, शरीराची चाचणी करायला लागत होती, ते चाचणी आज चिचुंबे येथे मोफत केले, छोट्याशा गावामध्ये त्यांनी केलेली आहे. आणि हा उपक्रम इतर मंडळांनी सुद्धा राबवावे हीच आम्ही PPR news कडून प्रत्येकांना संदेश.